अंडरवर्ल्ड डॉन Dawood इब्राहिम भारताचा सर्वात मोठा शत्रू. सध्या त्याचा मुक्काम हा Pakistan आत आहे. मात्र दाऊदच्या अनेक मालमत्ता भारतात आहेत. काही मालमत्ता त्याच्या नावावर आहेत, काही त्याच्या नातेवाईकांच्या नावावर आहेत. त्यातही अनेक मालमत्ता या निनावी असल्याचा तपास यंत्रणांना संशय आहे. आता शुक्रवारी दाऊदच्या मालमत्तेचा लिलाव होणार आहे. पाहूया ती मालमत्ता कुठे आहे आणि ती खरेदी करायला कोण पुढे येते. पाहूया हा रिपोर्ट.
Dawood इब्राहिमला केंद्र सरकारचा पुन्हा दणका. दाऊदच्या आणखी मालमत्तांचा लिलाव. Ratnagiri जिल्ह्यातल्या Khed तालुक्यातली ही ओसाड जमीन दाऊदची आई अमिना बीच्या नावावर आहे. केंद्राने आता या जमिनीचा लिलाव करण्याचं ठरवलंय. त्यानुसार शुक्रवारी या शेत जमिनीचा लिलाव होणार आहे. साफेमा कायद्याअंतर्गत केंद्र सरकारने दाऊदच्या स्थावर मालमत्तेवर टाच आणली आहे. स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने आणि सातबाऱ्याच्या आधारे ABP Majha लिलाव होणाऱ्या जमिनींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.
Dawood इब्राहिम कासकर याच्या 4 जमिनींचा शुक्रवारी लिलाव होणार आहे. Ratnagiri जिल्ह्यातल्या Khed तालुक्यातील मुमके हे दाऊदचं मूळ गाव आणि त्याच मूळ गावामध्ये या जमिनी आहेत आणि गाववाल्यांनी किंवा स्थानिक लोकांनी जी काही माहिती दिली त्या आधारे आम्ही आता त्याच जमिनीवरती आहोत किंवा त्याच जमिनीच्या ठिकाणी आहोत. मुख्य गोष्ट हीच आहे की ह्या चारही जमिनी दाऊदची आई अमिना बी यांच्या नावावरती आहे. साधारणपणे 20 लाख रुपये इतकी या चार जमिनींची प्राईस जी आहे, राखीव प्राईज लिलावासाठीची, ही फिक्स करण्यात आलेली आहे. अर्थात 3 पद्धतीनं हा लिलाव केला जाणार आहे.
या मालमत्तांची किंमत 19 लाख रुपयांच्या घरात आहे. त्यासाठी ई लिलाव, सार्वजनिक आणि सीलबंद लिफाफ्यात बोली लावता येईल. 20 गुंठे जमिनीचा लिलाव होईल. पहिल्या जमिनीचं क्षेत्रफळ 10,420.5 चौरस मीटर, राखीव किंमत 9,41,000 एवढी ठरवण्यात आली. दुसऱ्या जमिनीचं क्षेत्रफळ 8,953 चौरस मीटर, तर राखीव किंमत आहे 8 लाख रुपये. तिसऱ्या जमिनीचं क्षेत्रफळ 171 चौरस मीटर, तर राखीव किंमत आहे 15,440 रुपये. चौथ्या जमिनीचं क्षेत्रफळ 1,730 चौरस मीटर, राखीव किंमत 1,56,000 रुपये. जमिनीच्या सातबाऱ्यावर दाऊदच्या आईसह इतर हिस्सेदारांची नावं आहेत. त्यामुळे लिलावावेळी दाऊदच्या आईच्या वाट्याच्या मालमत्तेचा लिलाव होईल.
पण आता मोदी सरकार आल्यामुळे मोदी सरकारने जी काही कारवाई केली त्यामुळे आज बंगल्याचा लिलाव झाला. आज बंगला गेल्यानंतर आता बाकी प्रॉपर्टीवर सुद्धा टाच आणलेली आहे. हे आमच्या एक देशभक्त देशाचा नागरिक म्हणून हे चांगलं पाऊल आहे.
जी प्रॉपर्टी आहे ती निलाम व्हावी आणि त्यांचं म्हणजे त्याची जी काही जमीन आहे ती संपूर्ण भारत सरकारला जावी असं आणि चांगलं मोदी सरकारने चांगला निर्णय घेतलेला आहे या.
इथूनच जवळ दाऊदचा बंगलाही आहे. अर्धवट बांधकाम झालेला हा बंगला आज भग्नावस्थेत आहे. मात्र बांधकामाचा आकार पाहिल्यास इथे महालच बांधायचा दाऊदचा प्लॅन होत आहे दिसत आहे.
दाऊदचा हा बंगला आहे तो यापूर्वी देखील त्याचा लिलाव करण्यात आलेला आहे. काही शेतजमीन आहे दाऊदच्या बंगल्याच्या आसपास, त्याचा देखील हा लिलाव करण्यात आलेला आहे आणि आता नव्यानं 4 ज्या शेतजमिनी आहेत त्यांचा लिलाव केला जाणार आहे. अर्थात या शेतजमिनी खरेदी करायच्या असतील किंवा या लिलावामध्ये सहभागी घ्यायचा असेल तर 3 प्रकार आहेत. अर्थात बंद लिफाफ्यामध्ये, ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा पद्धतीनं हा लिलाव होईल आणि या लिलावामध्ये ह्या जमिनी नेमकं कोण खरीदतं किंवा ह्या विकत घेतं हे लिलावाअंती शुक्रवारी स्पष्ट होणार आहे.
Dawood किंवा त्याच्या नातेवाईकांच्या स्थावर मालमत्तेचा लिलाव करण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही दाऊदच्या मूळ गावातील बंगला, जमीन, Khed लोटे इथे असलेला बंद अवस्थेतला पेट्रोल पंप यांचाही लिलाव करण्यात आला. त्यामुळे आता लिलाव होणारी मालमत्ता खरेदीसाठी कोण पुढे येतं हे लवकरच स्पष्ट होईल. अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.